नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपलं मनापासून स्वागत करतो. आजही जालन्यामध्ये जनआक्रोश मोर्चा निघाला, प्रचंड मोर्चा निघाला आणि सरपंच संतोष देशमुख यांना न्याय मिळावा. अजूनही एक आरोपी फरारी आहे आणि शिवाय ज्या पद्धतीने संगीन गुन्हे नोंदवण्याची गरज आहे, गंभीर गुन्हे नोंदवले पाहिजेत, तीनशे दोनचा गुन्हा लावला पाहिजे, नोंदवला पाहिजे ValmikKarad विरुद्ध, अशी असंख्य लोकांची मागणी आहे. त्या मोर्चेकऱ्यांची मागणी होती. धनंजय देशमुखच्या कुटुंबियांनाही अतिशय वेदना होत आहेत ज्या पद्धतीने तपास होतोय त्यामुळे. त्यांनी मुख्यमंत्र्यांपासून अनेकांची भेट घेतली, पण त्यांना अजूनही दिलासा मिळाला नाही. जर त्यांना आधार मिळाला असता किंवा जे आश्वासन दिले त्यामुळे दिलासा मिळाला असता तर ते मोर्चात सामील झाले नसते. धनंजय देशमुखांचे कुटुंबीय, धनंजय देशमुखांचे कुटुंबीय म्हणजे सरपंच देशमुख यांचे कुटुंबीय, त्यांचे बंधू धनंजय, संतोष देशमुख यांची हत्या झाली, त्यांचे बंधू धनंजय देशमुख ते कुटुंबाला आधार देतात आणि त्यांच्या मागे अवघा समाज उभा आहे. पण मोर्चे सातत्याने काढले जात आहेत याचा अर्थच मोर्चेकऱ्यांनाच नव्हे तर देशमुख यांच्या कुटुंबियांना अजूनही आपल्याला न्याय मिळाला आहे आणि न्याय मिळेल असं वाटत नाही. केवळ कुटुंबियांना काही मदत जाहीर करण्यातून दिलासा मिळतो असं नाही, हे लक्षात घ्या. सुरेश धस जे यासंबंधी सातत्याने आवाज उठवत आहेत ते असं म्हणाले की अजितदादा पवार यांचं मत आहे की अजूनही काही पुरावे मिळालेले नाही आहेत धनंजय मुंडे यांच्या विरोधात. धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळातून हाकला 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 अशी जोरदार माग मागणी करूनही ती पूर्ण होत नाही आहे. आणि अजितदादा म्हणतात की पुरावे द्या तुम्ही, पुरावे नसल्याशिवाय काय होणार. आणि ते म्हणाले की धनंजय मुंडे म्हणाले की माझा याच्याशी काहीच संबंध नाही आहे. आता धनंजय मुंडे कशासाठी म्हणतील की माझा याच्याशी संबंध आहे म्हणून? धनंजय मुंडे यांच्या शब्दावरती विश्वास ठेवावा अशी परिस्थिती आहे. त्यांचं आत्तापर्यंतचं वर्तन तसं आहे की तो काय कोणी महात्मा आहे का पुण्यात्मा आहे धनंजय मुंडे म्हणजे? धनंजय मुंडे यांचं रेकॉर्ड अत्यंत वाईट आहे. त्यांना अनेक गोष्टीमधून अनेक आरोप असतील, अनेक पापं असतील, त्याच्यामधून मी वाचवलं आहे असं खुद्द शरद पवार म्हणाले. मी असं म्हणेन की शरद पवारांनी वाचवलं कशाला? शरद पवारांनी वाचून स्वतःच चूक केली असं माझं स्पष्ट मत आहे.
आणि बघा त्यांनी वाचवल्यानंतर काय काय गोष्टी घडल्या, गेल्या पाच वर्षात काय काय घडल्या. नंगा नाच सुरू आहे, हैदोस सुरू आहे बीड जिल्ह्यामध्ये. मगरपट्ट्यामध्ये पंच्याहत्तर कोटींचा फ्लॅट आकाच्या ड्रायव्हरच्या नावावरती आहे, सुरेश धस म्हणतात. फर्ग्युसन कॉलेज रोड जो अत्यंत तिथली प्राईम लोकॅलिटी आहे पुण्यातली, अत्यंत मध अगदी मुख्य वस्ती म्हणून, त्या ठिकाणी पाच सा सात सात गाळे, पाच पाच कोटी रुपयांचे म्हणजे पस्तीस कोटी रुपयांचे गाळे या आकाने विकत घेतलेले आहेत. आणि अनेक ठिकाणी यांच्या जमिनी आहेत. हा आका म्हणजे अर्थात वाल्मिक कराड म्हणायचं आहे सुरेश धसांना. आणि आकाचा आका कोण हे सगळ्यांना माहिती आहे. सुरेश धस कधी प्रत्यक्ष कधी अप्रत्यक्षपणे त्यांचं नाव घेतात आणि त्यांचं नाव महाराष्ट्राचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे हे आहे. धनंजय मुंडे यांचाच वाल्मिकवरती वरदहस्त होता आणि आहे हे सगळ्या जगाला एव्हाना माहीत झालेलं आहे. धनंजय मुंडे यांनी आज छगन भुजबळांची भेट घेतली. त्यापूर्वी छगन भुजबळांनी धनंजय मुंडे यांच्या बाजूचं किंवा त्यांना एक प्रकारे पाठिंबा देण्याचं वक्तव्य केलं. धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळातून काढण्याची काही गरज नाही आत्ता असं ते म्हणाले. आणि मग धनंजय मुंडे खुश झाले, दोघंही ओबीसी समाजाचे नेते. धनंजय मुंडे छगन भुजबळांना भेटले. छगन भुजबळ तर काय स्वच्छ प्रतिमेचे महान नेते, आणि धनंजय मुंडे तर काय नैतिकतेचा अखेरचा शब्द असा आपण म्हणूया. आणि त्यांना क्लीन चिट कोण देत आहेत तर स्वतः अजितदादा पवार, ज्यांच्यावरतीच घोटाळ्याचे आरोप होते, महाघोटाळ्याचे आरोप होते, सत्तर हजार कोटी रुपयांच्या घोटाळ्याचे, राज्य सहकारी बँकेमधल्या पंचवीस हजार कोटी रुपयांच्या घोटाळ्याचे आरोप होते, ते अजितदादा पवार यांना क्लीन चिट देत आहेत. उंदराला मांजराची साक्ष असं म्हणतात, त्याचा हा पुरावा आहे. चुकीला माफी नाही असं दगडी चाळमधलं एक प्रसिद्ध प्रसिद्ध डायलॉग येतो, पण आपल्याला असं दिसतंय की चुकीला माफी आहे, माफीच आहे. खुद्द अजितदादा पवार यांच्या विरुद्ध आरोप केल्यानंतर त्यांना स्वच्छ करून महायुतीत घेण्यात आलं. त्याच्या अगोदर एकनाथ शिंदे यांना घेण्यात आलं, त्यांच्याबरोबरच्या गणंगांना घेण्यात आलं, अजितदादांबरोबरचे हसन मुश्रीफ, प्रफुल्ल पटेल हे सगळे त्यांच्याबरोबर आले. म्हणजे बघा, अतिशय गंभीर ज्यांच्यावरती आरोप होते त्यांना क्लीन चिट देण्यात आली किंवा त्यांना आपल्याबरोबर सामील करून घेण्यात आलं. आता धनंजय मुंडे यांना क्लीन चिट अगोदरच दिलेली यांनी की पुरावेच नाही, आणि स्वतः धनंजय मुंडेच म्हटलं की माझा काहीच संबंध नाही त्याशी. म्हणजे ज्यांच्यावरती आरोप केले जात आहेत त्यांची त्यांचीच त्यांचंच वाक वक्तव्य हे प्रमाण मानलं जात आहे. म्हणजे काय काळ आलाय बघा.
म्हणजे एका कथित भ्रष्टाचार्याने दुसऱ्या कथित भ्रष्टाचार्यावरती त्याला भ्रष्टाचाराला क्लीन चिट द्यावी आणि सांगावं की आम्ही कडक शासन देऊ, कोणालाही सोडणार नाही. या सगळ्या वक्तव्यांमुळे काहीही दिलासा मिळत नाही, हे आपण लक्षात घ्या. सुरेश धस आज जालन्याच्या सभेला नव्हते, लगेच काही जणांनी कंड्या पिकवायला सुरुवात केली की धस यांनी पलटी मारली आहे का? पण धस यांनी सांगितलं की मला माझ्या पक्षाचा पक्षाचं बरोबर मदत आणि सहकार्य आहे, पक्ष माझ्या विरोधात नाही आहे. सुरेश धस स्वतः म्हणतायत, म्हणजे ते जे धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्यावरती आरोप करतायत त्याला भारतीय जनता पक्षाचं पूर्ण समर्थन आहे असं सुरेश धस म्हणतात, हे लक्षात घ्या. म्हणजे एवढं बोलूनही त्यांनी आणि चंद्रशेखर बावनकुळेंपासून अनेकांनी सांगितलं की जाहीर वक्तव्य करू नये, त्यानंतरही सुरेश धस जाहीर वक्तव्य करू शकतायत याचा अर्थच भाजपचा त्यांना आशीर्वाद आहे. आणि लक्षात घ्या, मुख्यमंत्री एक देवेंद्र फडणवीस यांनी सुरेश धस यांना जाहीरपणे कुठलाही सल्ला दिलेला नाही, याचाच अर्थ देवेंद्र फडणवीस यांच्या प्रोत्साहनाने होत ते होतंय का हे बघायला पाहिजे. मग अजितदादा म्हटलेत की काही पु पुरावे नाहीत, पण सुरेश धस यांना आरोप करून देण्याचं स्वातंत्र्य दिलं जातं आहे. आरोप म्हणजे ते आरोप आहेतच, गंभीर आरोप आहेत, चिकटण्यासारखेच आहेत आरोप. आणि सुरेश धस हे भारतीय जनता पक्षाने दिलेल्या स्वातंत्र्याचा पुरेपूर फायदा उठवतात, ही चांगली गोष्ट आहे. कारण या ज्यांनी ज्यांनी पापं केले त्याच्या विरोधात ते आवाज उठवत आहेत आणि हा केवळ राजकारणाचा भाग नाही आहे, कारण वाळू, राख यांचा उपसा करणं, चोरून उपसा करणं, कुठलीही ड्युटी न भरणं याच्यामुळे सरकारचं महसुली नुकसान होतं आणि सरकारचं नुकसान म्हणजे लोकविरोधी गोष्ट आहे. पर्यावरणाचं नुकसान हे लोकांच्या मुळावरती उठणार आहे, म्हणून सुरेश धस जो आवाज उठवत आहेत तो योग्य आहे. आणि ज्या पद्धतीने गुंडागर्दीचं, खून खराबेचं राजकारण बीडमध्ये केलं जात आहे त्याच्या विरोधात सुरेश धस आवाज उठवत आहेत, हे राजकारण नाही आहे, हे राजकारण बिलकुल नाही, हे समाजकारण आहे. कारण शंभर ते म्हटलेत की एकशे नऊ काहीतरी हत्या झालेल्या आहेत, एकशे पाच बेवारस प्रेतं आहेत, त्यातल्या चारच प्रेतांची ओळख पडलेली आहे. म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये संशयास्पद मृत्यू झालेला आहे हे सुरेश धस म्हणतायत, भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ आमदार म्हणतात, माजी मंत्री राहिलेला एक जबाबदार नेता म्हणतोय, त्यामुळे त्याची दखल घ्यावी लागेल. हे एकशे पाच बेवारस प्रेतं कोणाची होती? ती माणसं होती ना तुमच्या आमच्यासारखी, ती अदृश्य झाली का? त्यांचे खून झाले का? संशयास्पद मृत्यू झाले का? त्याचा तपास केला पाहिजे. सुरेश धस जे म्हणतायत त्याचा तपास केला पाहिजे. गृह खातं देवेंद्र फडणवीसांकडे, त्यांनी त्याचा तपास केला पाहिजे, हे लक्षात घ्या. आता दादा म्हणतात की सी आय डीचा तपास चालू आहे, एस आय टी नेमलेली आहे, न्यायालयाच्या तर्फे तपास चालू आहे. हे सगळं जे आहे ती सरकारी एखादी कुठली यंत्रणा वक्तव्य करतात ना, सरकारी यंत्रणेतर्फे जो एक खुलासा होतो जो कधी सर्वसामान्य लोकांना पटत नाही. हा नुसता एक खुलासा आहे, खुला स्पष्टीकरण आहे किंवा एक सरकारचं काय म्हणतात परिपत्रकासारखी ही भाषा आहे, त्याच्यामुळे कुठलाही दिलासा मिळणार नाही. आणि अजितदादा पवार यांच्या वक्तव्यावरती कोणाचाही विश्वास नाही, कारण अजितदादांवरतीच आरोप आहे, स्वतः अजितदादांवर आरोप आहे. आणि उद्या अजितदादा आणि शरद पवार यांचा पक्ष एकत्र आला, येईल का नाही मला माहीत नाही, एकत्र आला तर ह्या सगळ्याचा कलंक दोन्ही पक्षांना, जो एकसंध पक्ष दोन्ही गटांवर म्हणजे अजितदादा गट आणि शरद पवार गट या दोन्ही गटांवर लाग ब कलंक बसणार आहे. शरद पवार आणि सुदैवानी आज धनंजय मुंडेंच्या विरोधातली भूमिका घेतलेली आहे. आणि मनोज जरांगे पाटील म्हणाले की धनंजय मुंडे किंवा कोणी मला माझ्या नादी लागू नका, एक खून केला तरी पोट भरलं नाही का, असं थेट वक्तव्य जरांगे पाटलांनी केलं. आणि ते म्हणाले की हा मुद्दा धनंजय मुंडेंवर टीका, वाल्मिक कराडवर टीका म्हणजे वंजारी समाजावरती टीका नाही किंवा ओबीसी समाजावर टीका नाही. ओबीसी समाजाचा काय संबंध, एका व्यक्तीचा संबंध आहे तो. एखाद्या कुठल्याही समाजातला उद्या एखाद्या मराठा समाजातल्या कोणी खून केले, दहशत माजवली तर त्याचं मराठा समाज समर्थन करणार नाही. त्या व्यक्तीच्या मराठा समाजाचा काय संबंध त्याच्याशी? किंवा तेच त्याच पद्धतीने ब्राह्मण समाजाबद्दल म्हटलंय, ज्याप्रमाणे काही मुस्लिम व्यक्तीने दहशत माजवली म्हणून संपूर्ण मुस्लिम समाज दहशतवादी आपण म्हणत नाही, तशीच ही गोष्ट आहे. त्यामुळे ओबीसींच्या आड कोणी दडून आपली पापं झाकण्याचा प्रयत्न करू नये हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. दुसरी गोष्ट अशी की धनंजय मुंडे आणि देवेंद्र फडणवीस यांची मैत्री ही खूप जुनी आहे. बघा, भारतीय जनता युवा मोर्चा भाजयुमोचे धनंजय मुंडे महाराष्ट्राचे अध्यक्ष होते आणि त्याच काळामध्ये देवेंद्र फडणवीस हे त्याच्या अगोदर महापौरही झाले होते, आमदार झाले होते, पण त्यांचं नेतृत्व पुढे येत होतं. पण त्यावेळी त्याच्या अगोदर देवेंद्र फडणवीस यांना जेव्हा प्रथम संधी मिळाली विधानसभेमध्ये त्यांना तिकीट मिळालं, त्याच्यामध्ये सुद्धा धनंजय मुंडे यांची मैत्री कामी आली. म्हणजे धनंजय मुंडे यांनी शब्द टाकल्यामुळे गोपीनाथ मुंडे यांनी फडणवीसांना तिकीट दिलं अशी माहिती आहे, लोकांना माहिती आहे. धनंजय मुंडेंची मैत्री देवेंद्र फडणवीसांची जी होती किंवा देवेंद्र फडणवीस मुंबईत आले की गोपीनाथ मुंडेंच्या मुंडे परिवाराच्या घरी उतरायचे, हे जे आहे त्याला त्याचं माध्यम धनंजय मुंडे होतं. हे धनंजय मुंडे गोपीनाथ मुंडेंपासून दुरावले. याचं कारण पंकजाताईंना जेव्हा संधी देण्यात आली विधानसभेची, त्यामुळे ते नाराज झाले. धनंजय मुंडेंना वाटलं की आपल्याला काही आपल्याला मागे टाकलं जात आहे आणि मग धनंजय मुंडे आणि गोपीनाथ मुंडे यांचा संघर्ष सुरू झाला. धनंजय मुंडे वडील म्हणाले पंडितांना मुंडे की माझ्या मुलाकडे दुर्लक्ष होते, माझी माझ्या मुलाचीकडे उपेक्षा केली जाते. आणि अजितदादा जसं म्हणाले शरद पवारांनी की मुलीच्या प्रेमापोटी पुतण्याकडे दुर्लक्ष होते, तसंच पंडितांना म्हणायला लागले तुमच्या मुली म्हणजे पंकजा मुंडेवरती तुम्ही तिला फेवर करताय आणि धनंजय मुंडेंना मागे टाकताय तुम्ही. मग पंडितांना आणि गोपीनाथ मुंडे यांच्यामध्ये दुरावा आला, धनंजय आणि पंकजा मुंडे यांच्यात दुरावा आला, कटुता निर्माण झाली. मग कृषी उत्पन्न बाजारपेठेच्या निवडणुका असोत किंवा नगरपरिषदेच्या निवडणुका, त्याच्यामध्ये संघर्ष झाला, वेगवेगळ्या निवडणुकांमध्ये संघर्ष झाला. पण गेल्या निवडणुकीमध्ये, लोकसभा निवडणुकीमध्ये पंकजाताईंसाठी धनंजय मुंडेंनी प्रयत्न केले, पण पंकजाताई पराभूत झाल्या. मग त्यांना विधान परिषद देण्यात आली. आणि त्याच पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असताना धनंजय मुंडे जेव्हा त्यांना राष्ट्रवादीत आले आणि त्यांना राष्ट्रवादीत आणण्यामध्ये अजितदादा पवार हा मेजर फॅक्टर होता, त्यांची दोस्ती होती. आणि त्या दोस्तीमध्ये आणखीन काय काय गोष्टी होत्या मला माहीत नाही, काही आर्थिक मुद्दे होते का तेही बघायला लागेल, काही आर्थिक हितसंबंध होते का हेही बघायला लागेल. पण त्या दोस्तीमधून मग आमदार विधान परिषद मिळाली धनंजय मुंडेंना आणि लगेच तात्काळ त्यांना विरोधी पक्षनेतेपद दे देण्यात आलं. त्यामध्ये सुद्धा अजितदादांचा रोल मोठा होता. अजितदादांचा शब्द शब्द शब्दाची शब्दाचा आदर करणं हे भाग होतं शरद पवारांना, कारण अजितदादा हे सगळा महाराष्ट्र सांभाळत होते, शरद पवार दिल्लीला होते. आणि अशा वेळी इतकी संधी, विरोधी पक्षनेतेपदाची संधी मिळाली. मग महाविकास आघाडी सरकारमध्ये सामाजिक न्यायमंत्रीपद, मग कृषी मंत्रीपद, हे सगळी पदं, महत्त्वाची पदं धनंजय मुंडेंना मिळाली.
आणि त्याचा गैरफायदा त्यांनी घेतला, वाल्मिक कराडने घेतला आणि बीडला अक्षरशः लुटलं, परळीत दहशत माजवली, खंडणीखोरी केली, लूटमार केली, जमिनी बळकावल्या, नाना उद्योग केले, अवैध धंद्यांना संरक्षण मिळालं. आणि या सगळ्या पापाची जबाबदारी धनंजय मुंडेंवरती येते, कारण राजकीय नेतृत्व त्यांचं होतं. वाल्मिक कराड हा त्यांचा उजवा हात. वाल्मिकच्या शिवाय धनंजय मुंडेंचं पान हलत नव्हतं, पण धनंजय मुंडे यांचं संरक्षण असल्यामुळे वाल्मिकचे हे सगळे धंदे सुरू होते. आणि धनंजय मुंडेंना प्रोत्साहन, संरक्षण, वरदहस्त हा अजितदादा पवार यांचा होता. आणि अजितदादा पवार यांच्या चुकीला माफी कोणी केली तर फडणवीसांनी केली, त्यांना माफ केलं आणि पवित्र करून घेतलं. राजकारणात तडजोडी करावी लागते, नैतिकता थोडी बाजूला ठेवावी लागते, असा सिद्धांत देवेंद्र फडणवीसांनी मांडला. आणि आज देवेंद्र फडणवीस एकीकडे धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांचं राजकारण संपवण्याचा प्रयत्न एकीकडे सुरू आहे, ते कदाचित दडपण असेल त्यांच्या, पण त्याचवेळी दुसरीकडे धनंजय मुंडेंना मात्र या सगळ्यातनं बाजूला काढायचं, त्यांचा राजीनामा घ्यायचा नाही, असं चाललेलं आहे. कोळसा मंत्री, कोळसा खातं हे पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी स्वतःकडे ठेवलेलं होतं. त्यावेळी मनमोहन सिंग यांचा राजीनामा, पंतप्रधान पदाचा राजीनामा कोळसा घोटाळा झाल्यामुळे मागण्यात आला, भाजपने मागितलं होतं. मग आता बीडमधले जे उद्योग झालेले आहेत त्याची जबाबदारी कोणाची आहे? परळीमध्ये उद्योग झाले त्याची जबाबदारी कोणाची? संतोष देशमुखाची हत्या झाली याला कुठली परिस्थिती कारणीभूत होती? खंडणीखोरीला कोणाचं संरक्षण होतं? ते धनंजय मुंडेंचं होतं. वाल्मिक कराड हा कलेक्टरपासून पोलीस कमिशनर असेल, पोलीस एस पी असेल, सगळ्यांना अरेतुरे करून दमदाटी करतोय, एकेरी भाषेत बोलतोय. हे कोणाच्या जीवावर चालू होतं? धनंजय मुंडेंच्या. धनंजय मुंडे कोणाच्या जीवावर सगळे राजकारण करतात? अजितदादा पवारांच्या. आणि अजितदादा पवारांचे सगळे लाड हे कोण पुरवत आता? हे देवेंद्र फडणवीस. अशी ही साखळी आहे, हे आपण समजून घ्या. आणि त्यामुळे आज देव यांना यांना यांनी राजीनामा दिलाच पाहिजे असं माझं म्हणणं आहे. आणि जर धनंजय मुंडेंना वाचवण्याचा प्रयत्न होत असेल तर त्याची जबाबदारी देवेंद्र फडणवीसांवर येते. फडणवीस जेव्हा म्हणतात सरकारी अधिकाऱ्यांना, सनदी अधिकाऱ्यांची मिटिंग घेऊन मला स्वच्छ कारभार पाहिजे, भ्रष्टाचार चालणार नाही, मग हे काय चाललंय बीडमध्ये? बीडमध्ये कायदा सुव्यवस्था कोलमडली आहे, स्वतः फडणवीसांनी मान्य केलं होतं, मग त्याची जबाबदारी फिक्स करा ना तुम्ही.
जबाबदारी कोणावरती येते त्याची? हे जबाबदारी जर फडणवीस फिक्स करत नसतील तर त्यांच्या या सगळ्याला तसा काही अर्थ नाही. चुकीला माफी देण्याचंच त्यांचं एकूण धोरण आहे असं दिसतं, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे आता इतके मोर्चे निघाले, इतके आरोप झाले, तरी देखील आज सूरज चव्हाण, अमोल मिटकरी, रुपालीताई साव चाकणकर हे अजितदादांची तळी उचलत आहेत, धनंजय मुंडेंची तळी उचलत आहेत आणि सुरेश धस यांना टार्गेट करतात, हे आपण लक्षात घ्या. त्यामुळे सु कोणी सुरेश धसना टा टार्गेट करते, कोणी धनंजय मुंडे प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षपणे कधी अंजली दमानिया यांना टार्गेट करणार, कधी छगन भुजबळांची मदत घेतली जाणार. यामुळे मूळ जो प्रश्न आहे काय आहे की चूक कोणाची आहे? अजितदादांचे, धनंजय मुंडेंचे लाड त्यांनी पुरवले. धनंजय मुंडेंची चूक आहे ती धनंजय मुंडेंनी वाल्मिक कराडला संरक्षण दिलं. मी असं म्हणेन की बघा, गेले दीड वर्ष हे धनंजय मुंडे हे शरद पवार गटात नाहीत, अजितदादांनी सोडून गेलेले शरद पवारांना. म्हणजे दीड वर्षात जे काही उद्योग बीडमध्ये झाले त्याची जबाबदारी अजितदादांची पूर्णपणे आहे, कारण अजितदादा त्यांच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, त्यांच्या पक्षाचे प्रमुख आहेत. मग ही जबाबदारी शरद पवारांना येत नाही. त्याच्या अगोदरची जबाबदारी शरद पवारांवरती येते, पण शरद पवार महाराष्ट्र सांभाळत नव्हते. नैतिक जबाबदारी शरद पवारांवरती येते की धनंजय मुंडेंवरती तुम्ही कारवाई का करेन. ज्या धनंजय मुंडेंवरती एका तरुणीने बलात्काराचे आरोप केले होते त्यावेळी ती तरुणी ब्लॅकमेलिंग करते असं काही जणांनी म्हटलं आणि त्यामध्ये फडणवीसांनी एक महत्त्वाची भूमिका वठवली. म्हणजे धनंजय मुंडेंना मुंडे त्या प्रकरणात वाचले, याला त्यांना देवेंद्र फडणवीसांचं अप्रत्यक्षपणे सहकार्य मिळालं. करुणा शर्मा यांनी आरोप केले, मग धनंजय मुंडेंनी त्यांचं आणि आपलं नातं आहे, त्यांच्यापासून आपल्या मुलं झालीत हे मान्य केलं. आणि आता वाल्मिक कराडचे हे उद्योग, हे धनंजय मुंडे नावाचं कॅरेक्टर कुठल्या प्रकारचं आहे, कुठल्या लायकीचं आहे हे लक्षात घ्या तुम्ही. लाडक्या लेकी, लाडक्या बहिणी, लाडक्या बहिणी वगैरे म्हणायचं, फार मोठं एक आपण मोठं कौटुंबिक माणूस आहोत असं म्हण दाखवायचं आणि बीडला, मराठवाड्याला, महाराष्ट्राला नासवायचं. महाराष्ट्रात थांबणार नाही. अरे थांबा महाराष्ट्र, कुठे चालले महाराष्ट्र असं आम्ही म्हणू, कुठच्या दिशेने तो थांब चाललाय, पळत सुटलाय, पापाच्या दिशेने पळत सुटलाय का महाराष्ट्र? आणि या चुकांना माफी केली जाते.
आणि या सुरेश धस हे या प्रकरणी आवाज उठवत आहेत, मनोज जरांगे आवाज उठवत आहेत, त्यांच्या विरोधात तुम्ही भडीमार करताय. म्हणजे गुन्हेगार कोण आहे, संशयित कोण आहे आणि तुम्ही कोणाला टार्गेट करताय? म्हणजे चुकीला माफी आहे असं समजायचं का महायुतीमध्ये? भाजप राष्ट्रीय स्वयंसेवक संघ नैतिकता, सदाचार, पाप पुण्य याच्याबद्दल बरीच बडबड करतो, मग ही पापं त्यांना चालतात? धनंजय मुंडेंना हाकला, काढून टाका त्यांना. अशी माणसं राजकारणात नको आहेत. राजकारणामध्ये केवळ पुरावे द्या, पुरावे द्या असं म्हणून चालत नाही. पुरावे नसताना सुद्धा अनेकांनी राजीनामा दिला, हे मी अनेक वेळा अनेक उदाहरणं देऊन सांगितलेलं आहे. त्यामुळे अजितदादा पवार पुरावे दाखवा हे जे काय म्हणताय तुम्ही त्याला काहीही अर्थ नाही आहे. तुम्ही चुकीलाच माफ करतात आणि म्हणून उद्या याचा फटका तुम्हालाही बसेल, राजकीय फटका. देवेंद्र फडणवीस देव धनंजय मुंडेंना तुम्ही हाकलून द्या, अजितदादांना काही विचारू नका, कारण तुमची प्रतिमा याच्यामुळे खराब होती आहे, भाजपची प्रतिमा खराब होते असं मी म्हणतोय. सुरेश धस जे काही म्हणतायत ते ऐका, केवळ त्यांचा उपयोग स्वतःच्या राजकीय लाभासाठी करू नका. सुरेश धस आज पापांच्या विरोधात आवाज उठवतायत, गुन्हेगारीच्या विरोधात आवाज उठवतायत आणि तुम्ही तर गुन्हेगारांना सोडणार नाही असं म्हणता, मग या गुन्हेगारांना का सोडताय? किमान एका गुन्हेगाराला राजकीय शिक्षा तरी करा, या चुकीला माफी नाही असं म्हणा आणि धनंजय मुंडेंना हाकला. एवढंच पुन्हा एकदा आवाहन करतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.